नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात मंडळी? आता गुढीपाडव्याचा सण जवळ आलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या साड्या शोधतच असतो. तर हे बघा, मी एक अशी नवीन पद्धतीने छान अशी साडी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि पूर्णपणे त्याचं मी डिटेल असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता छान पद्धतीने ब बघा. आणि हे बघा, आपण मस्तानी टाईपमध्ये छान असे साडी इथं स्टिच करणार आहोत गुढीसाठी, म्हणजे थोडक्यात गुढीचं वस्त्र आपण इथं तयार करणार आहोत. तर आता त्यासाठी मी काय केलं, इथं दोन मीटरचं कापड घेतलेलं आहे आणि त्या त्याचं मी काय केले, एका बाजूला दहा इंचाची उंची टाकलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला तीस इंचाची उंची टाकलेली आहे. असे तिरप्या पद्धतीने काय केले मी इथं जोडून ते कट करून घेतलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाले एवढी छोटीशी साडी कशासाठी यूज, तर आपण बघा गावाकडे जेव्हा जातो तेव्हा आपल्या शेतात किंवा बांधावर छोटे छोटे मंदिर असतात आणि आपल्याला तिथं गुढी लावायची असते आणि त्याच्यासाठी आपल्या गावाकडचे किंवा आपल्या घरातले लोक काय करतात, ब्लाऊज पीसचा यूज करतात. तर ब्लाऊज पीसच्या जागी मी हे बघा छान पद्धतीने एकदम स्वस्तात मस्त असं गुढीचं वस्त्र तयार केलेलं आहे. तर हे बघा, ते दोन्ही पार्ट घ्यायचे. इथं आपण एका पार्टमध्ये दोन साड्या आपल्या तयार होतात. तर एक पार्ट मी घेतलेला आहे, एक बाजूला ठेवून दिलेला आहे. तर हे बघा, ते पार्टला दोन्ही बाजूने असं फोल्ड करून टीप मारून घ्यायचे, का तर आपले धागे जास्त असे बाहेर धागे वगैरे निघू नयेत म्हणून मी असे इथे छान असं फिनिशिंग देऊन त्याला टीप मारून घेते. दोन्ही बाजूने तुम्ही हे तयार करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने टीप मारून तयार केलेलं आहे. तर आता आपण पाहूया ह्याचा लुक म्हणजेच प्लेटा टाकण्यासाठीचं पुढची प्रोसेस. तर हे बघा, दोन्ही बाजूने आपण फिनिशिंगमध्ये कात्र्याचे धागे वगैरे निघू नयेत म्हणून टिपा ठेवून घेतलेत. आता याची घडी कशी टाकायची, तर हे बघा, प्लेटा टाकण्यासाठी आपण काय करणार आहे, सोप्या पद्धतीने साडेचार इंचाला मार्किंग करायचं आहे आणि तिथूनच फोल्ड करायला चालू करायचं आहे. जसं सेम आपण साडी घालताना नेऱ्या करतो ना, सेम तशा नेऱ्या करायच्या, तिथं कमी जास्त करायचं नाही, सेम सेम प्रत्येक नेरीमध्ये सेम अंतर ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, सगळ्या प्लेटा आपल्या व्यवस्थित सेम आकाराच्या पडतात. आणि अशा पद्धतीने हे बघा व्यवस्थितपणे तयार करून घ्यायचे. हे जरा कापड हातातनं निसरते आणि कमी जास्त निऱ्या होतात, तर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने त्या मिऱ्या करून घ्यायच्या आहेत. मी इथं निऱ्या करून घेते व्यवस्थितपणे आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया.
तर इथं व्यवस्थितपणे मी मिऱ्या सगळ्या समान अशा जुळवून घेतलेल्या आहेत आणि त्याला काय केलं इथं पिनअप करून टक करून टाकले. पिनअपनं दोन्ही बाजूला दोन पिनं टाकलेल्या लावून घेतलेल्या आहेत. आणि आता त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं टीप मारून घ्यायची अशी सरळ आडवी. प्रत्येक मिरी जिथं मिऱ्या आपण गो व्यवस्थितपणे टक केलेत का नाही, जिथं पिना लावलेत ना तिथं आपण त्या मिऱ्यांना शिलाई मारून घेणार आहोत. हे बघा मी अशा पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे. आणि हे चौकोनी पाच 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 इंच रुंदी आणि पाच इंच लांबीचे असे दोन चौकोनी चौकोन तयार करून कापडांचे दोन तुकडे तयार केलेले आहेत. आणि त्यानंतर ते मी जिथं आपल्या मिऱ्यांची शिलाई होती ना तिथं एक टक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी ते बघा दुसरा पण तिथं टक करून घेते. आणि त्यापासून आपल्याला काय बनवायचं, थोडक्यात पॉकेट टाईप बनवायचं इथं, जेणेकरून ते आपल्याला गुढी लावताना तो बांबू आहे ना तो यामध्ये व्यवस्थित असा फिट्टपणे आपल्याला अडकवता येईल. अशा पद्धतीने आपण हे पॉकेट तयार करतो इथं. तर मी तयार करून घेते पॉकेट. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपला सगळ्यांपर्यंत पोहोचवा. तर हे बघा पहिल्या वेळेस की नाही ज्यावेळेस मी नॉड आतल्या बाजूने टक केलते तेव्हा ते बाहेरच्या बाजूने दिसत होते. ज्यावेळेस आपण स सरळ करतो ना सोचा पार्ट तेव्हा ते दिसत होते. त्यामुळे मी काय केले, नॉट दोन्ही बाजूंनी वरच्या बाजूने टक केले. हे बघा आता अशा पद्धतीने ते बाहेरच्या बाजूने दिसत नाहीत आणि छान फिनिशिंगमध्ये ते पॉकेट आपलं तयार होतं. आता त्यावरून आपण परत परत दोन वेळा टिप मारून घ्या, कारण ह्या कापडाला अस्तर वगैरे नाही ना, त्यामुळे दोन तीन वेळा टिप मारून घ्या तुम्ही व्यवस्थितपणे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपलं काय झालेलं आहे इथं पॉकेट तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण न लटकन आहेत का नाही जे नॉड नॉडचे धागे वगैरे निघू नये म्हणून त्यासाठी आपण लटकन तयार करूया. मी दोन्ही नॉडला लटकन तयार करून घेते. हे बघा इथं ह्या नॉडचा यूज आपल्याला लिंबाचा ढाळा वगैरे ते जो असतो जे साहित्य असतं ते आपण आणि ते देवाचा तांब्या वगैरे आपण अडकवतो वर गुढीसाठी, ते बांधण्यासाठी याचा यूज होऊ शकतो आपल्याला. त्यासाठी मी इथं अर्धा अर्धा मीटरच्या नॉड इथं अटॅच केलेल्या आहेत.
तर हे बघा, अशा पद्धतीने आता दोन्ही नॉड आपले तयार झालेले आहेत आणि मी तुम्हाला अडकवूनही दाखवते गुढी वाटलंच तर. तुम्ही एकदा गुढीचा लुक पाहून घ्या वस्त्राचा त्या. हे बघा, अशा पद्धतीने आपले वस्त्र तयार झालेलं आहे. छान पद्धतीने प्लेटा पण आले. त्यावरून एकदा इस्त्री फिरवली ना तर छान असे ते कडकमध्ये व्यवस्थित राहते. सेम मस्तानी टाईप अशा जशा आपण मस्तानीची साडी घालतो ना तसे सेम प्लेट आलेले आहेत छान पद्धतीने. आणि हे बघा, अशा पद्धतीने हे पॉकेटही बनलेलं आहे आपलं छान असं आणि यामध्ये आपण तो बांबू ह्यात अडकवू शकतो. तर मी तुम्हाला इथं स्टँडला सध्या लावून दाखवते, त्यानंतर तुम्ही पुढचे तुम्हाला त्याचा लुक कसा आहे ते कळलंही छान पद्धतीने. तर हे बघा, अशा पद्धतीने तो आपल्या गुढीच्या वस्त्राचा असा लुक आलेला आहे. ज जेणेकरून आपण जिथं ब्लाऊज पीसचा यूज करतो त्याच ब्लाऊज पीसपासून आपण अशा पद्धतीने गुढीचं वस्त्रसुद्धा बनवू शकतो आणि हे परत परत आपण यूजही करू शकतो. प्रत्येक वेळी वेगळं काही घेण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने हे बघा, गुढीचं वस्त्र तयार झालेलं आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? थोडासा जरी युजफुल वाटला असेल व्हिडिओ तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा व सगळ्यांपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, अशा पद्धतीने त्याचा लुक येतोय. तुम्हाला मी फोटोही दाखवेन कसं वाटतंय ते. आणि जर कोणाला असं बनवून घ्यायचं असेल गुढीचं वस्त्र तर मला इन्स्टाला नक्की डी एम करा, मी बनवून देईन तुमच्यासाठी. हे बघा, असे त्याचे फोटो आहे छान पद्धतीने. नक्की कोणाला हवा असेल त्यांनी इन्स्टाला नक्की डी एम करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टा I D देईन. तुम्हाला मी असे छान पद्धतीने व्यवस्थितपणे बनवून देईन.